yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात शिवरायांचा पाळणा लक्षवेधी ठरला. आज मिरवणुका.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवरायांच्या पुतळ्यासमोर मध्यरात्री हजारो महिला तसेच मावळ्यांच्या उपस्थितीत आयोजित केलेला पाळणा कार्यक्रम लक्षवेधी ठरला. छत्रपती शिवरायांचा जयघोष आणि झुलवा पाळणा पाळणा या गीताचे बोल यामुळे Solapur नगरी शिवजन्मोत्सवामध्ये न्हावून निघाली. सुमारे 25 ते 30 हजार उपस्थितीत शिवप्रेमींनी हा डोळ्यांचे पारणे फेडणारा सोहळा पाहिला. फटाक्यांची आतषबाजी आणि घोषणा यामुळे मध्यरात्री उत्साहाचे आणि चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. आज शिवजन्मोत्सवामुळे Solapur शहरात विविध मंडळांच्या भल्या मोठ्या मिरवणुका निघणार आहेत. सुमारे 100हून अधिक मंडळे विविध देखावे सादर करत मिरवणुका काढणार आहेत. त्यामुळे Solapur शहरातील प्रमुख मार्ग सकाळपासूनच वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. एकूणच चौका चौकामध्ये आणि मनामनामध्ये शिवजन्मोत्सवाचा सोहळाच जिकडे तिकडे दिसू लागला आहे. बोगस बांधकामे देऊन Solapur महापालिकेची 3 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सहाय्यक अभियंता झाकीर हुसेन नाईकवाडी आणि कनिष्ठ अभियंता श्रीकांत खानापुरे यांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. न्यायालयाने दिली 2 दिवसांची कोठडी. उस्मानाबादचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची शासनाने Solapur महापालिकेत आयुक्त पदावर केली बदली. मात्र शीतल तेली उगले यांना पोस्टिंग न देता ठेवले वेटिंगवर. अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ झाले आता साखर आयुक्त. राज्य सरकारने 9 IAS अधिकाऱ्यांच्या केल्या बदल्या. शेअर मार्केटच्या नावाखाली सोलापूरच्या आशिष पाटील यांची तब्बल 80 लाखांची फसवणूक. निवृत्ती मारुती पैलवान आणि त्यांची पत्नी सुरेखा यांच्या विरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. राज्यातील अंमली पदार्थ विरोधात कारवाई करण्यासाठी टास्क फोर्समध्ये 364 पदे भरण्यास मंत्रिमंडळाने दिली मंजुरी.
Spenka Premium Water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
पराभूत झालेल्या माजी आमदार तसेच खासदारांची संपूर्ण सुरक्षा शासनाने काढून घेतली. तसेच शिवसेनेत बंड करून एकनाथ शिंदेसोबत जाणाऱ्या 44 आमदार खासदारांच्या घराबाहेरील पोलीस संरक्षण देखील फडणवीस सरकारने घेतले काढून. आता सर्वच आमदारांना एकाच सशस्त्र पोलिसाचे मिळणार संरक्षण, नेत्यांचा बडेजावपणा कमी होणार. दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाबाबत सस्पेन्स कायम, मात्र उद्या सकाळी होणार मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा. जगातील प्रमुख 8 क्रिकेट संघांमध्ये आजपासून सुरू होणार चॅम्पियन चषक स्पर्धा. आज पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड होणार सामना, तर उद्या टीम इंडिया विरुद्ध बांगलादेश यांच्या दुबईमध्ये होणार लढत. शिवजयंतीच्या सोलापुरात आज मोठ्या मिरवणुका निघणार. मिरवणुकीचा खर्च टाळून थोरला मंगळवेढा तालीम मंडळ सायंकाळी 25,000 शिवभक्तांना देणार मोफत जेवण. 19 तास 19 मिनिटे 19 सेकंद सलग दांडपट्टा फिरवून सोलापुरातील अश्विन कडलासकर, श्लोक कोळी, आदिनाथ खंडेराव, सुयश हुच्चे, अरमान पटेल, दर्शन राजोबा आणि प्रतोष आळंद या 7 मावळ्यांनी केला विश्वविक्रम. आज सोलापुरात निघणाऱ्या मिरवणुकीसाठी पोलीस आयुक्तालयाकडून तब्बल 1200 पोलिसांचा तैनात करण्यात आला बंदोबस्त. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आज सायंकाळी सोलापूरच्या एसटी आगाराची करणार पाहणी आणि धाराशिवला जाणार एसटी बसने. Solapur जिल्हा प्रशासनाने शिवजयंतीनिमित्त आज शासनाच्या आदेशानुसार जय शिवाजी जय भारत अशी काढली पदयात्रा. नवीन जिल्हाधिकारी कार्यालय ते झेडपीच्या शिवाजी महाराज उद्यानापर्यंत काढण्यात आली पदयात्रा.
Kia, movement that inspires.
Shivneri गडावर आज मुख्यमंत्री तसेच अनेक मंत्री उपस्थित राहून साजरा करणार शिवरायांचा जन्मोत्सव. सायंकाळी 5 वाजता होणार महाआरती, तर 6 वाजता निघेल शोभायात्रा. जपानच्या टोकियो शहरात 8 मार्च रोजी बसवला जाणार शिवरायांचा अश्वारूढ पुतळा. आम्ही पुणेकर संस्थेचा पुढाकार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार, तसेच शुक्रवारपासून सुरू होणाऱ्या साहित्य संमेलनात सहभागी होणार.
28 एप्रिल रोजी सोलापुरात निघणार भगवान परशुराम जयंती महोत्सवाच्या मिरवणुका. वन खात्याचे दुर्लक्ष. गेल्या वर्षभरात उत्तर Solapur तालुक्यातील कोंडी, कारंबा, नान्नज परिसरातील 100 एकराहून अधिक क्षेत्र जळून खाक.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195, बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
शिवजयंतीनिमित्त पंतप्रधान मोदींची मराठीतून पोस्ट. म्हणाले, माझ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही तर आराध्य दैवत. बीडमधील खंडणीखोर गँगचा नायनाट झाला पाहिजे, अन्यथा राज्यात उद्रेक होईल, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. संजय राऊत यांचा महायुतीवर निशाणा. म्हणाले, राज्यकर्त्यांनी शिवरायांचा विचार उद्ध्वस्त केला, शिंदेंना आत्मचिंतनाची आवश्यकता. ज्ञानेश कुमार यांनी मुख्य निवडणूक आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला. जानेवारी 2029 पर्यंत राहणार कार्यकाळ. नंदुरबारमध्ये फॉर्च्युनर कारच्या मद्यधुंद चालकाने शतपावली करणाऱ्या मायलेकाला उडवले. दोघांचा जागीच मृत्यू. हिट अँड रनचा गुन्हा दाखल.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.